आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India आणि IPPB ने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे सरकारी कागदपत्र बनले आहे. यामुळे आता आधार कार्डचा वापर केवळ ओळखीचा पुरावा म्हणूनच होत नाही, तर विविध खाजगी शासकीय कामांसाठी देखील होतो, जसे की सरकारी योजना, सबसिडी व बँकेची कामे, KYC, PAN card, Aadhaar card link, ration card, Aadhaar card link, आता तर मतदार ओळखपत्राशी देखील आधार कार्ड लिंक करावे लागत आहे. मात्र आधार कार्ड मध्ये काही चुका झालेल्या असतात, जसे की जन्मतारीख, नाव, पत्ता, लिंक किंवा मोबाईल क्रमांक अपडेट. या चुका दुरुस्तीसाठी आपल्याला जवळील आधार केंद्रावर जावे लागते. यामध्ये बराच वेळ लागतो. तासन तास आधार केंद्राच्या लांबच्या लांब रांगेत ताटकळत उभे राहावे लागते. मात्र आता यापासून सुटका मिळणार आहे. आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. आता आधार कार्ड अपडेट करण्यासाठी किंवा नवीन आधार कार्ड बनवण्यासाठी आधार कार्ड केंद्रावर जाण्याची गरज राहणार नाही, कारण आधार कार्ड संबंधित सर्व कामे नागरिकांना आता कुठेही न जाता घरबसल्या करता येणार आहे. कारण की भारतीय पोस्ट विभागाने या सर्व सेवा घरपोच देण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आहे. Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI या सेवा घरपोच देण्याकरता भारतीय टपाल खात्याची मदत घेत आहे. टपाल विभागाच्या सहकार्याने ही सेवा देशभरात पोहोचवली जाणार आहे. या घरपोच नवीन सुविधेमुळे नागरिकांना होणारा त्रास तर कमी होईलच, परंतु यामुळे आधार कार्डामध्ये होणाऱ्या चुकाचे प्रमाण देखील कमी होईल. यासाठी देशातील 755 जिल्ह्यांमध्ये नव्याने आधार सेवा केंद्र सुरू करण्यासाठी Unique Identification Authority of India व IPPB ने युद्ध पातळीवर तयारी देखील सुरू केली आहे. या केंद्रांवर नागरिकांना नवीन आधार कार्ड तयार करता येईल, आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक करता येईल, नावात बदल, पत्ता अपडेट इत्यादी सर्व कामे करता येतील. लवकरच येत्या काही दिवसात ही सुविधा देशभरामध्ये सुरू होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार UIDAI यासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या 48,000 पोस्टमनला प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग देत आहे. पोस्टमन घरोघरी जाऊन आधार कार्डशी मोबाईल क्रमांक लिंक करणे व तसेच आधार डिटेल्स अपडेट याशिवाय लहान मुलांची नोंदणी देखील करणार आहे. दुसरे महत्वाचे म्हणजे UIDAI post office खात्याच्या एकूण 1.5 लाख कर्मचाऱ्यांना दोन टप्प्यात आधार कार्ड सेवेचे प्रशिक्षण देणार आहे. प्रशिक्षण पूर्ण झालेले टपाल विभागाचे कर्मचारी थेट लोकांमध्ये जाऊन त्यांच्या आधार कार्ड संबंधित सर्व समस्या सोडवतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.